नमस्कार माऊली. श्री गुरुदेव दत्त. ओम ओंकारा गुरुदेव दत्त. आपण गुरुचरित्रातील दिवाळीच्या अध्यायाबद्दलची माहिती आपण आज घेणार आहोत. तर तो अध्याय आहे एक 46वा अध्याय, म्हणजे नरसिंह सरस्वती गाणगापूरला असतानाची कथा आहे. तर नरसिंह सरस्वती आणि त्यांचे सात शिष्यांच्याबद्दलची आणि गावकऱ्यांचं प्रेम त्याबद्दलची सगळी माहिती त्यात दिसून येते. म्हणजे दत्त महाराजांचं पण गावकऱ्यांवरती आणि शिष्यांवरती पण प्रेम होतं आणि शिष्यांचं आणि गावकऱ्यांचंसुद्धा भरपूर एकमेकांवरती असं प्रेम होतं असं आहे. तर त्या अध्यायातनं काय शिकवण मिळते की नरसिंह सरस्वती आपल्या शिष्यामध्ये आणि गावकऱ्यांमध्ये ह्याच्यामध्ये काहीही फरक करत नव्हते असा आहे. भेदभाव जो नरसिंह सरस्वती जे परमेश्वराचे पूर्ण अवतार मानले जातात, दत्त महाराजांचे पूर्ण अवतार मानले जातात असे आहेत. तर त्यांनी कधीही असा भेदभाव असा केलेला नाही. जातीवरून, वर्णावरून, पैशावरून किंवा कशावरूनही असा भेदभाव केलेला नाही. ह्याच्यात गुरुचरित्रामध्ये भरपूर त्याची उदाहरणं आपल्याला मिळतात असं आहे. तर आपण फक्त आज 46व्या अध्यायाबद्दलच बोलणार आहोत की दिवाळी म्हणजे त्यात असा प्रसंग आहे की दिवाळी आलेली असती आणि प्रत्येक शिष्यांना असं वाटत असतं की आपले गुरु आपल्याच घरी यावेत दिवाळीच्या निमित्तानं असं आहे. तर आणि कसं असतं की प्रत्येक शिष्यांची गावं निरनिराळी असतात. कोणी एका ठिकाणचे किंवा एकाच गावातल्या असे कोणी असत नाहीत असं आहेत. मग ते नरसिंह सरस्वतींकडे जातात आणि त्यांना आपली इच्छा प्रत्येकजण व्यक्त करतात की माझं प्रेम तुमच्यावरती जास्त आहे, त्यामुळे तुम्ही माझ्या घरी म्हणजे आपल्याला दिवाळीच्यासाठी घरी यावं. तर ह्याच्यातसुद्धा कसं आहे की शिष्यांचं पण गुरूंवरती भरपूर प्रेम दिसून येतं. म्हणजे आपल्या सुखात पण सुखात पण आपले गुरु आपल्याबरोबर असावेत ती इच्छा ती व्यक्त केलेली आहे त्याच्या ह्याच्यामध्ये असं आहे. तर कसं आहे की त्याच्यानंतर प्रत्येकजण शिष्य श्री गुरूंकडे जातात की तुम्ही आमच्याकडे यावं या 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 दिवाळीला असं आहे. तर शिष्य काय म्हणतात, सॉरी दत्तगुरू काय म्हणतात की की मी एकटाच आहे, तर तुमच्या 7 जणांच्याकडं एका ठिकाणी कसा येऊ, असं आहे. तर मी कोणा एकाकडंच येणार, तर तुम्ही ठरवा की मी कोणाकडे यायचं. मग ते शिष्य काय करतात, एकमेकाशी भांडायला लागतात. नाही, माझ्याकडेच गुरु यायला पाहिजे, माझ्याकडेच गुरु यायला पाहिजेत, असं आहे. मग शेवटी नरसिंह सरस्वती काय पर्याय करतात की प्रत्येकाला वेगवेगळं एकट्यानं बोलवतात, म्हणजे प्रत्येकाला वेगवेगळं बोलवतात आणि प्रत्येकाला सांगतात की मी तुझ्या गावी तुझ्या घरी येईन, खरं तू बाकीच्या कोणालाही हे सांगू नकोस की मी असं बोललेलो आहे. असं सातही जणांना सांगतात की मी तुमच्याकडं, सातही जणांना सांगतात की मी तुमच्याकडे येईन, बाकीच्या 6 जणांना तुम्ही सांगू नका मी तुम्हाला येणार म्हणून असं सांगितलेलं आहे, असं आहे. तर प्रत्येकजण शिष्य आनंदी होतो की आपल्या गुरुने आपल्याला आशीर्वचन दिलेलं आहे की मी तुमच्याकडे येणार आहे आणि दिवाळी साजरी करणार आहे, असं आहे. तर प्रत्येक शिष्याला आनंदानं तो त्याच्या दिवाळीसाठी ते घरी जातो, असं आहे. तर इथले गावातले गावकऱ्यांना वाईट वाटायला लागतं की नरसिंह सरस्वती नरसिंह सरस्वती दिवाळीच्या वेळी आपल्याजवळ दिवाळीजवळ आपल्याजवळ नसणार, आपल्याला त्या नरसिंह सरस्वतींची सेवा करता येणार नाही, असं आहे. तर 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 नरसिंह सरस्वती गावकऱ्यांना काय आशीर्वचन देणार की आम्ही इथंच असू, आम्ही कुठेही जाणार नाही, असं आहे दिवाळीच्या दिवशी. मग दिवाळी सण येतोय की दिवाळी सण येतोय तर दिवाळी सणामध्ये नरसिंह सरस्वती हे प्रत्येकाच्या घरी जातात. अष्टरूप म्हणजे त्यांनी कसं आहे की हे सात शिष्यांची सात शिष्यांसाठी 7 रूप आणि गावकऱ्यांसाठी एक रूप, म्हणजे अशी 8 रूपं धरून ते एकाच वेळेला एका ठिकाणी म्हणजे गाणगापूरला पण राहतात आणि शिष्यांच्या घरी पण राहतात, असं आहे, असं आहे. तर प्रत्येक शिष्य आपले गुरु आपल्या घरी आलेले आठवण म्हणून त्यांना प्रत्येक काही ना काहीतरी गोष्टी देतात, म्हणजे काही ना काहीतरी गोष्टी देतात, असं आहेत, असं आहेत. आणि शिष्यांना पण आनंद होतो की गुरु आपल्या गुरु आपल्या घरी आलेले आणि आपल्याकडनं काहीतरी गोष्टी आपल्याला त्यांच्याकडून सेवा आपल्याला त्यांची सेवा करता आली आणि आपण एक दिलेली चीज वस्तू त्यांनी स्वीकार केला सेवा म्हणून असे. तर दिवाळीचा सण संपतो आणि गावकऱ्यांना पण आनंद वाटतो की नरसिंह सरस्वती हे गाणगापूर सोडून कुठेही गेले नाहीत, तर आपल्या गावीच राहिले आणि आपल्याला त्यांची गावात राहून त्यांची सेवा करता आली असं आहे. तर त्याच्यानंतर दिवाळी सण संपतो आणि दिवाळी सण संपल्यानंतर प्रत्येक शिष्य आपल्या गावातून इकडे येतो, गाणगापूरला येतो. तर त्यावेळेला प्रत्येकजण एकमेकाला सांगायला लागतो की गुरु माझ्याकडं आलेले दिवाळीच्या दिवशी असं आहेत. तर आणि आधी कसं असतंय की त्यांना माहिती असत नाही की गुरुनी आशीर्वचन, गुरुनी दुसऱ्यांना पण सांगितलेलं आहे की मी तुमच्या दुसऱ्यांकडे येणार आहे असं आहे. तर प्रत्येकजण सांगतोय की नाही नाही माझ्याकडेच गुरु आलेले, तुमच्याकडे आले नसणार. तर प्रत्येक आणि आणि नरसिंह सरस्वती काय करतात की प्रत्येकानं काय काय चीज वस्तू दिवाळीच्या दिवशी त्यांना दिलेल्या, तर ती प्रत्येक चीज वस्तू त्यांना दाखवतात. आणि गावकरी काय म्हणतात की नरसिंह सरस्वती हे गाव सोडून कुठेही गेले नाहीत, ते तिथंच राहिलेले आहेत. तर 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 ह्या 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 ही एक कथा गुरुचरित्रामध्ये आहे. तर ह्याच्यामुळं कसं आहे की भक्त हा भक्तीचा भुकेलेला आहे, सॉरी, परमेश्वर हा भक्तीचा भुकेलेला आहे असं आहे. तर भक्तीपुढं त्याला चमत्कार करायला लागतात असं आहे. म्हणजे चमत्कार दाखवायचे म्हणून नरसिंह सरस्वतीने हे सगळे प्रकार केलेले नाही आहेत, अष्टरूप धारण केलेलं नाही आहे असं आहे. तर त्यांनाही भक्तांच्या साठी आणि शिष्यांच्यासाठी हा चमत्कार करावा लागलेला आहे असं आहे. आपण ह्या गोष्टीतनं शिकून घ्यायचं आहे की परमेश्वर किती दयाळू आहे, आपण किती परमेश्वरावरती प्रेम केलं पाहिजे असं आहे. तर आपण काय करतो की आपल्यावरती जी संकटं येतात किंवा आपल्यावरती जी दुःख येतात तर त्यावेळेला परमेश्वराकडे धावा करतो आणि आपण ज्या वेळेला सुखात असतो त्यावेळेला परमेश्वराला विसरतो. तर ते विसरता कामा नयेत. आणि जो जो सदाकाळ परमेश्वराच्या चरणात लीन असतो तर त्याच्या पाठीच परमेश्वर येतो असं आहे. तर ह्या गुरुचरित्रातील ही अष्टरूप धारण केलेली कथा आहे, तर ती कलियुगातलीच आहे आणि साधारणतः 700-750 वर्षापूर्वीच घडलेली आहे. जास्त ही पुरातन म्हणा किंवा काय अशी नाही आहे. आणि आजही असे आजही परमेश्वराला भक्तासाठी चमत्कार करायला लागतात अशा. तर तशाप्रमाणे आपण भक्ती करूया आणि अशा प्रकारे परमेश्वराचरणी लीन होऊया. आणि पुन्हा एकदा माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद आणि दिवाळीच्या शुभेच्छा. आणि असेच व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असले तर या यूट्यूब चॅनलला किंवा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणी किंवा तुमचे जे ग्रुप्स असतील त्याला सगळ्यांना फॉरवर्ड करा, असं आहे. आणि गुरुचरित्रातील दिलेला संदेश आणि मला जेवढा माझ्या सद्गुरू ओम स्वामींच्यामुळं मला जेवढ्या गोष्टी समजलेल्या आहेत किंवा जाणलेल्या आहेत, तर तेवढ्याच मी माझ्या बुद्धीच्या प्रमाणे जेवढ्या आहेत तर तेवढ्याच तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.